नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये कांदा पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन होत आहे. शेतकरी कांदा ठेवण्यासाठी प्रामुख्याने दगडाची किंवा बांबू पाचट वापरून चाळ तयार करतात. परंतु बऱ्याचदा पावसामुळे कांदा खराब होतो. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते. तसेच कांद्याची प्रत आणि टिकाऊपणा यावर देखील परिणाम होऊन कांद्याला भाव योग्य मिळत नाही. आता आपण बघूया कांदा चाळसाठी किती अनुदान मिळते. यामध्ये 5 metric ton, 10 metric ton, 15 metric ton, 20 आणि 25 मेट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळ बांधणीप्रमाणे अनुदान मिळते. यामध्ये 3500 रुपये प्रति मेट्रिक टन असे अनुदान मिळते. आता आपण बघूया या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत. यामध्ये सातबारा 8अ वरती शेतकऱ्याची नावे नोंद असावी. सातबारावरती कांदा पिकाची नोंद असणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांकडे कांदा पीक असणे गरजेचे आहे. आता या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं ते आपण बघूया. कांदा उत्पादक शेतकरी योजनेचा लाभ घेऊ शकतील. शेतकऱ्यांचा गट, स्वयंसहायता गट, शेतकरी महिला गट, शेतकऱ्यांचे उत्पादक संघ, शेतकरी सहकारी संस्था, सहकारी पणन संस्था. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने ही योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश कांदा पिकाचे साठवणीत होणारे नुकसान कमी करणे, हंगामामध्ये कांदा पिकाची आवक वाढवून कांद्याचे भाव कोसळणे. मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.